माझे अध्यक्ष राजेसाहेब देशमुख,
हां.
ज्यांनी आपल्यासमोर भाषण नाही केलं तर संवाद साधला, ते आपले लाडके खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, आपले उमेदवार पृथ्वीराज साठे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांना 20 तारखेला महाराष्ट्राच्या सत्तेत कुणाला बसवायचं याचा निर्णय घ्यायचा आहे. निवडणुका लोकसभेच्या झाल्या आणि या जिल्ह्याने प्रचंड संघर्षातून क्रांतिकारक निकाल दिला आणि बजरंग बाप्पांना दिल्लीला पाठवलं.
हॅलो. हां, बोला ना. केज.
मला फार आनंद झाला की बजरंग बाप्पांनी आता आपल्यासमोर भाषण करून कोणकोणत्या प्रश्नाला त्यांनी हात घातला आणि कोणकोणत्या रेल्वेपासून सगळ्याच प्रश्नाला कशी गती दिली हे अतिशय सहजगत्या तुम्हाला सांगितलं.
हो हो. हां हां.
खासदार कसा असला पाहिजे, कामाचा पाहिजे, भेटणारा पाहिजे, हात धरून ओढलं तर त्या बाजूनं जाऊन काय बाबा मामा तुमचं म्हणणं आहे चौकशी करणार आहे, असा एक चांगला माणूस आपण लोकसभेला पाठवला.
बरं बरं, थांबा, मी तिथं आलो ना, आपण फोन करू त्यांना. येतो मी तिथं, इथलंच आहे. हां. बरं. हां, मी बोलतो तिथं, जाऊ आपण.
या 5 वर्षात मी त्यांच्या सभेच्या वेळी देखील सांगितलेलं की पुढचं सरकार आमचं येईल आणि या जिल्ह्यामधले अनेक प्रश्न आम्ही सोडवू, ते त्यांच्या नेतृत्वाखाली सोडवण्याचं काम महाविकास आघाडी या महाराष्ट्रात करेल, हे पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना विश्वासाने सांगतो.
बोलायचे तिथं, मी बोलतो. हो.
महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि सध्याचं सरकार घाबरलं. तुम्ही सगळ्यांनी जो प्रताप दाखवला त्यातनं राज्य सरकार घाबरून सगळ्या गोष्टींना हो म्हणायला लागलं. एवढ्या गोष्टींना हो म्हटलं की त्यांनाच आता कळत नाही की पुढं सरकार कसं चालवायचं, कारण हजारो कोटी रुपयाची आश्वासनं. मला माहीत नाही की या मतदारसंघात कितीची कामं मंजूर करून आले, 2200 कोटी. मी मगाशी गेलेलो ते म्हटले 1500 कोटी. एवढे तिजोरीत पैसे पण नाही आहेत. शेंडी लावायचे धंदे सगळे. ऑर्डर द्यायची की ऑर्डरच्या दुसऱ्या पानावर खाली लिहिलं असतं, निधी उपलब्ध झाल्यानंतर काम सुरू करावे. <laughs> ऑर्डरवर आहे ते. ते 3 सिलेंडर गॅसची योजना आहे की नाही, त्याच्यात लिहिलेलं आहे ही एकदाच योजना राबवण्यात येईल, म्हणजे पुन्हा नाही. ऑर्डरमध्ये आहे, मी माझ्या अंगातलं सांगत नाही. एवढे बुरटेपणा राज्य सरकारने केलेला आहे की निवडून येण्यासाठी म्हणेल त्या गोष्टी मान्य केल्या आणि त्यामुळं लाडकी बहीण योजना यांनी अडचणीत आणलेली आहे. लाडक्या बहिणीला पैसे ठेवायचे होते तर दुसरीकडं पोकळ आश्वासनं नव्हती द्यायची आणि त्यामुळं या सरकारने आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्राच्या तिजोरीत गोंधळ केलाय, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. निवडणुका सुरू झाल्या, या मतदारसंघात काय करायचं, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक विधानसभेत काय करायचं ह्याची चर्चा झाली. संगीताताई ठोंबरेंनी सांगितलं हे खरं आहे की त्यांनीही राष्ट्रवादीला पवार साहेबांना भेट घेऊन इच्छा व्यक्त केलेली होती की इथं निवडणूक त्यांना लढायची आहे. अंजलीताई घाटगे पण माझी पहिल्यांदा शिवस्वराज्य यात्रा आमची आलेली त्यावेळी अंजलीताईंनी देखील आमचं स्वागत केलेलं, त्यांनी देखील इच्छा व्यक्त केलेली. आपल्या केजच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोडे यांनी इच्छा व्यक्त केलेली होती. मग सिद्धार्थ सिंगारे असतील, हारूणभाई इनामदार असतील, सगळे या मतदारसंघात इच्छुक होते आणि इच्छा बाळगण्याला काही बंदी नाही, प्रत्येकाला इच्छा असतेच. संगीताताई तर या मतदारसंघाचं त्यांनी पूर्वी एकेकाळी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांनाही असं वाटणं स्वाभाविक आहे. मी या सगळ्यांचे आभार यासाठी मानेन की मोठ्या मनाने इच्छा असताना देखील त्यांनी माघार घेतली आणि पृथ्वीराज साठेंच्या मागे आपली ताकद उभा करायचा निर्धार केला. नुसतं बोलले नाही तर आज कृतीने व्यासपीठावर उपस्थित राहून तुम्ही त्यांना पाठिंबा दिला, याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो. खरं म्हणजे बरेच प्रश्न आहेत. प्रश्न लोकसभेला जे आहेत तेच आता आहेत, नवीन नाही आहेत काही. महागाई प्रचंड आहे, GSTचा कर मोठा लावलेला आहे, बेकारीची समस्या महाराष्ट्रात प्रचंड वाढलेली आहे. आपल्या जिल्ह्यातले प्रश्न, आपल्या जिल्ह्यातले अंबेजोगाई जिल्हा व्हावा म्हणूनच मागणी आहे, बुट्टेनाथ साठवण तलावाची आहे, कोरड्याची वाडीची आहे, 3 TMC Krishna खोऱ्यातलं पाणी इकडे यावं म्हणून आहे. या सगळ्या मागण्या जे आजपर्यंत सत्तेत होते त्यांना करता आल्या नाहीत. आता ही जबाबदारी तुम्ही पृथ्वीराज साठेंच्यावर आणि महाविकास आघाडीवर द्यावी एवढंच सांगण्यासाठी आज खरं म्हणजे मीटिंग आहे.
पृथ्वीराज साठे पक्षावर अनेक प्रसंग आले तरी ते डगमगले नाही. पक्षावर अनेक प्रसंग आले तरी शरद पवार साहेबांची त्यांनी साथ सोडली नाही. आणि साथ ज्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत ठेवली, पवार साहेबांनी त्या सगळ्यांना काम करण्याची संधी दिली. आणि म्हणून आज आपल्या सर्वांच्या समोर एक निष्ठावंत, प्रामाणिक, सरळ मार्गी, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असेल, फार त्याचा काही लवाजमा नसेल, फार त्याचा काही रुबाब नसेल, पण बजरंग बाप्पांनी सांगितलं तसं माणसं स्वभावाने गरीब असणाऱ्या आमदाराला हुडकत असतात. एकदा मस्ती आली की बिघडत जातं. आमचा माणूस स्वभावाने गरीब आहे, मनानं श्रीमंत आहे, पण स्वभावाने गरीब आहे. आणि म्हणून बराच विचार करून बजरंग बाप्पांनी त्यांना पाठिंबा देऊन, पवार साहेबांनी त्यांना पाठिंबा देऊन या मतदारसंघात उभं केलेलं आहे. महाराष्ट्रासमोरच्या सर्व प्रश्नामध्ये विधानसभेत ते चांगलं काम करतील. महाराष्ट्रातल्या बेरोजगारीची समस्या तर दिवसेंदिवस वाढलेली आहे. एखादा मोठा कारखाना बीड जिल्ह्यात आला, एक 10-20 हजारांना नोकऱ्या लागल्या, झाले का असं यापूर्वी कधी? आमचे जिल्ह्याचे निरीक्षक जीवनराव गोरे साहेब यांचा उल्लेख करायचा राहिला, बऱ्याच जणांचे उल्लेख राहिले, सगळे माफ करतील. पण एवढा मोठा जिल्हा, दुष्काळी परिस्थितीला तोंड देणारा जिल्हा, ज्यांच्या हातामध्ये तुम्ही या जिल्ह्याची सत्ता अनेक वर्ष दिली, ते या जिल्ह्यात काही आणू शकले नाहीत, आमच्या नव्या पिढीला हाताला काम देऊ शकले नाही. आज महाराष्ट्राची परिस्थिती काय माहिती आहे का? महाराष्ट्रामध्ये बरेच उद्योग सतत बाहेर चाललेले. पुण्यामध्ये हिंजेवडीमध्ये आणि आसपासच्या IT इंडस्ट्रीमध्ये रस्त्याने ऑफिसला जायला वेळ होतो, 1.5 तास लागतो, पूर्वी 15-20 मिनिटं लागायचे. म्हणून कंपन्या आता पुणे सोडून बाहेरच्या शहरात जायला लागल्या, म्हणजे बाहेरच्या राज्यात जायला लागल्या. महाराष्ट्रामधून अनेक प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले. फॉक्सकॉन सारखा 1.5 लाख नोकऱ्या देणारा प्रकल्प गेला. टाटा एअरबस सारखा 5-7 हजार युवकांना नोकरी मिळाली असती असा प्रकल्प गेला.
हे सगळे प्रकल्प गुजरातला गेले. त्यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना थांबवण्याचं काम केलं नाही. गुजरातचा प्रश्न आला की हे तिघं लय गपगार होतात. गुजरातकडे काय गेलं की हे काही बोलत नाही. अनेक महत्वाची कार्यालय मुंबईतून गुजरातमध्ये गेली, अहमदाबादमध्ये, तरी हे काय बोलत नाही. दिल्लीला जाऊन सांगतील की नाही हे आम्हाला सहन होत नाही म्हणून, पण तेही सांगत नाही. दिल्लीला घाबरून महाराष्ट्राचं सरकार गुजरातला आंदण देण्याचं काम, गुजरातचं मांडलिकत्व स्वीकारण्याचं काम महाराष्ट्राच्या सध्याच्या नेतृत्वाने केलेलं आहे आणि म्हणून आपल्यासमोर अनेक गंभीर प्रश्न तयार झालेले आहेत. मी राज्याचा अर्थमंत्री होतो त्यावेळी दरडोई उत्पन्न महाराष्ट्राचं हे दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर होतं. गुजरात आपल्या लय खाली होता. मोदी साहेब दिल्लीला आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुंबईत येऊन बसले. 2 वर्षात म्हणजे 16 सालापासून गुजरात आपल्या वर गेलं आणि महाराष्ट्र गुजरातच्या खाली गेलं. इतिहासात पहिल्यांदा ती घटना 16 साली घडली. आजपर्यंत महाराष्ट्राला गुजरातला गाठता आलेलं नाही. आम्ही गुजरातच्या खाली आहे. आज आमचा महाराष्ट्राचा नंबर भारतामध्ये 11व्या नंबरला आहे. म्हणजे 10 राज्यातली लोकांची दरडोई उत्पन्नाचे आकडे जास्त आहेत, म्हणजे आपल्यापेक्षा श्रीमंत 10 राज्य आहेत असं थोडक्यात म्हटलं तर चालेल. आपल्यापेक्षा गुजरात जास्त श्रीमंत आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि हे कशामुळे झालं तर दिल्लीचा प्रचंड मोठा गुजरातसाठी प्रत्येक कामात आग्रह आणि दुसऱ्या बाजूने आमचं सरकार जे आहे महाराष्ट्राचं ते कुठल्याही प्रकारचा विरोध, कुठल्याही प्रकारचा आग्रह आणि कुठल्याही प्रकारच्या स्पर्धेत सहभाग घेऊन प्रकल्प महाराष्ट्रात खेचण्यात आणण्यात फार कमी पडले. आता बीड जिल्ह्याला इतका मोठा क्षेत्रफळ असणारा जिल्हा, पण यातला टाटा एअरबस परवा गेला, 21,000 कोटीचा प्रकल्प गेला म्हणजे काय, मोदी साहेबांनी उद्घाटन करून चालू झाला. टाटा पुण्याची कंपनी, एअरबस तिकडची फ्रान्सची कंपनी, टाटाला महाराष्ट्रातच प्रकल्प टाकायचा होता. टाटा कुठं फारसं बाहेर जात नाही, ते गेले गुजरातला. ह्यांनी त्यांना अडवण्याचं काम केलं नाही आणि म्हणून गुजरातला आपल्या महाराष्ट्राच्या नेत्यांनी गुजरातचं मांडलिकत्व स्वीकारले असं म्हटलं तर फारसं वावगं ठरणार नाही. दुसरा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे महागाई आणि त्याच्यावरची GST.
एवढी जीएसटी महाग झाली, 28% जीएसटी आहे, 24% जीएसटी आहे, 12% जीएसटी आहे. सामान्य माणसाला जगणं मुश्किल झालेलं आहे. तुमच्या खिशातून कराच्या माध्यमातून 50,000 रुपये जर महिन्याला तुम्ही घर खर्च चालवत असाल तर तुमच्या खिशातनं लाख सव्वा लाख रुपये भारताच्या आणि महाराष्ट्राच्या तिजोरीत करानं तुम्ही प्रत्येकजण भरताय. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात कर संकलन करून देखील विकास आम्हाला दिसत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात सरकारकडे दर महिन्याला 30,000 कोटी रुपये महाराष्ट्र जीएसटी भरतो आणि दुसरी राज्य किती 11,000, 7,000, 9,000, 8,000. ते म्हणतात डबल इंजिन पाहिजे, म्हणजे दिल्लीचंही आपल्या बाजूला पाहिजे आणि महाराष्ट्राचंही सरकार आपल्या बाजूला पाहिजे. परवा अर्थसंकल्प केंद्र सरकारने जाहीर केला मागच्या 6 महिन्यात. त्या अर्थसंकल्पात ते आंध्र प्रदेशला आणि त्या बिहारला 45,000 कोटी आणि 30,000 कोटी वगैरे एवढ्या मोठ्या रकमा दिल्या, महाराष्ट्राला 5-7 हजार कोटी रुपये दिले. त्यामुळे डबल इंजिन पण आता चालत नाही. महाराष्ट्र त्यांच्या हातातून चाललेला आहे, लोकसभेत गेला तसा विधानसभेत देखील जाईल असं म्हणून आता नवी घोषणा सुरू झाली, कटेंगे तो बटेंगे का बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे. दुसरा उद्योगच नाही हो. बाबा बीड जिल्ह्याला आम्ही हे करू, तिकडं हे करू, ते विकास असा आणू, विकास विधायक आणि विकासाची भाषा नाही, बाटणे का और काटणे का ह्याच्याशिवाय ह्यांची मर्यादा बुद्धीची पलीकडे जात नाही. जाणीवपूर्वक समाजा समाजात तेढ निर्माण करायची, कारण आता महाराष्ट्र आपल्या हातातून गेलं तर आपलं काही खरं नाही, म्हणून जाणीवपूर्वक जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी भाजपचे एक आमदार सगळीकडे महाराष्ट्रभर फिरले. 3 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी एवढी जहाल भाषणं करायची, जहाल भाषणं एवढी करायचे. आमच्याकडे आमच्या भागात ते एकदा आले ते आमदार, एसपींनी PIला सांगितलं जाऊन नोटीस द्या की भाषा व्यवस्थित वापरा म्हणून. ते PI गेले आणि त्यांनी नोटीस दिली. नोटीस दिल्यावर ते म्हणले असल्या नोटिसा फार बघितल्यात, असलं काही याव नाही त्या नाही त्या. तो PI फार हे होता, कडक होता. त्यांनी PIला काही दम दिल्यावर PIने दम दिला, बाहेर या तुम्हाला दाखवतो म्हटले या वर्दीची काय ताकद आहे म्हणून. मग ते आतल्या खोलीत गेले, बाहेर नाही आले, आतल्या खोलीत गेले.
महाराष्ट्रभर या लोकांनी फिरून हिंदू आणि मुस्लिम जाती जातीमध्ये तणाव कसा निर्माण होईल, महाराष्ट्रातल्या लोकांच्यात अस्वस्थता कशी निर्माण होईल हे जाणीवपूर्वक करण्याचं काम यांनी केलं. कारण त्यांच्या लक्षात होतं की उद्धव ठाकरे साहेबांच्या मागं आणि शरद पवारांच्या मागे आपण त्या दोघांचे पक्ष फोडले म्हणून फार मोठी सहानुभूती आहे. ही सहानुभूती मोडण्यासाठी बाकीचे प्रश्न वाढवले पाहिजेत या उद्देशाने महाराष्ट्रात काही प्रश्न जाणीवपूर्वक वाढवण्यात आले, पेटते ठेवण्यात आले आणि जाणीवपूर्वक या दोघांना सहानुभूती संकलित होऊ नये, एकत्रित होऊ नये याची जाणीवपूर्वक व्यूह आखणी ही मागच्या 8-10 महिन्यापासून करण्यात आली. मी आपणाला एवढंच सांगेन की महाराष्ट्र हा स्वाभिमानी लोकांचा महाराष्ट्र आहे, लढणाऱ्यांच्या मागं उभा राहणारा महाराष्ट्र आहे. शरद पवार साहेबांचा पक्ष फुटला, आमच्यातले सगळे निघून गेले, शरद पवार साहेब एकटे उभे राहिले आणि आम्ही काही मोजकीच लोक त्यांच्या मागं होतो. आम्हालाही सांगायचे कशाला या नादाला लागताय, आपलं सत्तेत जावा, विषय संपवा, फार भानगडी करू नका. मी म्हटलं की प्रामाणिकपणा आणि निष्ठा याला फार महत्त्व असतं. पैसा आणि सत्ता आणि संपत्ती याला फार महत्त्व नसतं, ती येते आणि जाते. पण एकदा निष्ठा ढळली, एकदा सत्व गेलं की माणसं परत दारात उभं करत नाहीत. असं करायला नको, पण त्या सगळ्यांनी केलं. आज निवडणुकीत प्रत्येकाला निवडून येताना प्रचंड खस्ता खाव्या लागायला लागल्या. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्हाला ही विनंती करायची की ही लढाई विचारांची आहे. ही लढाई ही धनशक्ती विरोधी लोकशक्तीची आहे. शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधी यांनी काही जाणीवपूर्वक एकत्रित येऊन महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा देण्यासाठी पंचसूत्री जाहीर केली. त्यातलं पहिलं सूत्र असं आहे की आमचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनींना 3000 रुपये महिन्याला देण्याचं काम आम्ही करू. त्यातलाच दुसरा मुद्दा आहे की महाराष्ट्रातल्या भगिनींना एसटीचा प्रवास मोफत होईल. कुठल्याही आमच्या भगिनीला एसटीत बसताना घरातनं एसटीचे तिकिटाचे पैसे मागायची वेळ येणार नाही. सगळ्या महाराष्ट्रात महिलांना मोफत प्रवास देण्याचं काम करण्यात येईल. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचं आमचं सरकार आलं त्यावेळी कर्जमाफीचा पहिला निर्णय आम्ही घेतला. आता पुन्हा आमचं सरकार जर आलं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये पुन्हा शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा पहिला निर्णय आम्ही महाराष्ट्रात पहिल्या 15 दिवसात घेऊ, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या.
आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे आरोग्याची. मोदी साहेबांनी मागच्या लोकसभेच्या आधी 5 लाख रुपयाचा आरोग्याचं कार्ड, म्हणजे ते कार्ड दिलं की तुम्हाला 5 लाखापर्यंतचा खर्च डॉक्टरने तुम्हाला बिल करायचं नाही, इन्शुरन्स कंपनीला किंवा केंद्र सरकारला पाठवायचं. माझा प्रश्न इथं उभा राहिलेल्या सगळ्यांना आहे, इथं मांडवाच्या बाहेर उन्हात उभा राहिलेल्या सगळ्यांना आहे, पाक तिकडे शेवटी कोण लांबनं भाजपचं आमची सभा ऐकत असेल त्यांनाही आहे की असा कोण आहे का की ज्याने ते कार्ड घेऊन मुंबईला बॉम्बे हॉस्पिटलमध्ये गेला, ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये गेला, पुण्याला जाऊन रुबी हॉलमध्ये गेला, औरंगाबादला जाऊन एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेला, अगदी बीडला गेला आणि कार्ड दाखवलं आणि डॉक्टरने सांगितलं अरे बाबा हे कार्ड आहे, ठीक आहे, तुझा खर्च माफ. असा कोण असेल तर हात वर करा, आमची मागा. इकडं बाहेर मांडवाच्या बाहेरच्यांच्यासाठी पण आहे. तर तुमचा एखादा भाजपमध्ये मित्र असेल आणि त्याला फायदा झाला असेल तरी सांगा, आपलं काय प्रॉब्लेम नाही. घोषणा नरेंद्र मोदींनी केलेली विसरू नका. याच मांडवात नाही, महाराष्ट्रातली ही माझी 60वी सभा असेल एखाद्या वेळी, कुठल्याही मांडवात एकाही बहादराने हात वर केला नाही की मला गॅरंटी दे मोदी साहेबांचे पैसे मिळाले. महाविकास आघाडीने आता निर्णय घेतलेला आहे की आमचं सरकार येणार आहे, त्यावेळी महाराष्ट्रात एका कुटुंबामध्ये 5 लोक असतात कमीत कमी, सर्वसाधारण 5 लोकांच्या ॲव्हरेजने महाराष्ट्रात एका कुटुंबाला जर आरोग्याच्या सेवेत पैसे लागणार असतील, आरोग्यात त्याची सर्व्हिस हॉस्पिटलमध्ये त्याची ऑपरेशनपासून काही उपचार झाले असतील तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या कुटुंबाला 25 लाख रुपयाचा विमा काढण्याचं काम महाराष्ट्र सरकारकडून केलं जाईल. तुम्ही तेवढं कार्ड दाखवायचं, महाराष्ट्र सरकारकडे जावं लागणार नाही. हॉस्पिटलला जाऊन तुम्ही कार्ड दाखवलं की तुमच्या कार्डकडून, त्या कार्डाच्या वरून महाराष्ट्र सरकारकडून त्याला पैसे वर्ग केले जातील. मग 5 लाख असेल, 8 लाख असेल, 10 असेल. आमच्या महाराष्ट्रात सगळ्यात मोठी अडचण अशी आहे की आमच्या भगिनी अनेक रोग अंगावर काढतात, दुर्धर रोग अंगावर काढल्यावर एवढा खर्च होतो की ते आवरतच नाही. त्यामुळं घरात हे माहिती पाहिजे की शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि राहुल गांधी यांनी ही आरोग्याची हमी आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला दिली आहे. कुणी घाबरण्याचं इथून पुढं कारण नाही. ही भूमिका आपण सगळ्यांनी लक्षात घ्या.
बेकारांची मगाशी अवस्था सांगितली, म्हणून सुशिक्षित बेकार भत्ता देण्याचा देखील निर्णय आम्ही केलेला आहे. अशा एक 5 मागण्या आमच्या महाराष्ट्रात जनतेसाठी आहेत. मोठा जाहीरनामा आम्ही प्रकाशित केला आहे काल परवा 10 तारखेला, तोही आपण वाचा. त्यातही आपल्याला कळेल की दिवसा वीज देण्याचं काम आमचं सरकार आल्यावर आम्ही करणार आहोत. शेतकऱ्यांना दिवसा वीज फार महत्त्वाची आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागात बिबट्यांमुळे रात्री शेतात जाणं प्रचंड अवघड आहे आणि म्हणून जिथं बिबटे आहेत तिथं तर प्रायोरिटीनं दिवसा वीज देण्याची आवश्यकता आहे. पानंद रस्त्यासाठी वेगळं बजेट देण्याचं आम्ही काम करणार आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, मी ते सांगून तुमचा वेळ घेत नाही. जमलं तर गुगलवर जावा, वेबसाईटवर जावा पक्षाच्या, तुम्हाला ती सगळी माहिती मिळेल. पण महाराष्ट्रामध्ये मागं गेलेला महाराष्ट्र पुन्हा आणणं, महाराष्ट्रातल्या भगिनींची, आया बहिणींच्या संरक्षणाची जबाबदारी व्यवस्थितपणाने घेणं, त्यांच्यावर जे अत्याचार आजपर्यंत झालेले आहेत, ज्या अत्याचारात राज्य सरकार कोणतीही कारवाई न करता उलट गुन्हेगारांना वाचवण्याचे अनेक ठिकाणी अनेक प्रसंगात प्रयत्न केलेले आहेत, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात बंद झाल्या पाहिजेत आणि आमच्या आया बहिणींना कुणीही वाकड्या नजरेने पाहता येणार नाही म्हणून महाराष्ट्रात असा कायदा आम्ही करू. आम्ही मागच्या वेळी शक्ती कायदा केला, राष्ट्रपतींनी सहीच केली. आम्ही पुन्हा कायदा त्या दुरुस्त्या करू आणि पुन्हा कायदा करू. पण कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात महिलांच्या विरोधी गुन्हा झाला तर आपली काही धडगत नाही, ही भावना लोकांच्या मध्ये, गुन्हेगारांच्या मध्ये निर्माण करण्याची भूमिका आम्ही घेऊ. आज आपणा सर्वांना माझी विनंती आहे की या केज विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पृथ्वीराज साठेंच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहा. आघाडीचा उमेदवार म्हणून पृथ्वीराज साठे पुन्हा एकदा आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी उत्सुक आहेत आणि हे उत्सुकता ते दाखवत आहेत. त्यावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आपल्याला विनंती आहे की आम्ही राज्य चालवताना तुमच्या सर्वांच्या सेवा अतिशय उत्तमपणाने करू आणि फार चांगल्या पद्धतीनं आम्ही कुठल्याही परिस्थितीत आपल्या महाराष्ट्राचं राज्य पुन्हा पूर्वपदावर आणू. महाराष्ट्राची जी अधोगती झाली आहे ती पुन्हा मूळ पदावर आणण्याचं काम, महाराष्ट्र पुन्हा एक नंबरला नेण्याचं काम आम्ही सगळे करू. फक्त माझं एक छोटंसं काम आज करायचं. घरी गेला, आता झालंच घरी इथनं, घरी गेल्या गेल्या पत्नीला म्हणजे बायकोला बोलवायचं, तिला समोर बसवायचं. मुलगी असेल तर मुलीला बोलवा, बहीण असेल तर बहिणीला बोलवा, आई असेल तर आईला बोलवा आणि सगळ्यांना सांगायचं, तो दाढीवाला बाबा आला होता तो 1,500 देतो म्हटला, यो बाबा आला तो 3,000 रुपये देतो म्हणतो. आपण काय करायचं हा निकाल तुम्ही सगळ्यांनी घ्या. 1,500 रुपये हे घाबरून दिलेले. आम्ही आमचे 3,000 रुपये हा 5 वर्षाचा कार्यक्रम म्हणून जाहीर करतोय. आणि राहुल गांधींच्या काँग्रेस पक्षाने पलीकडं कर्नाटकात हे करून दाखवलेलं आहे, तेलंगणात हे करून दाखवलं आणि 2-3 राज्यात त्यांनी वेगळ्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून हा निर्णय हा आम्ही पूर्ण ताकदीनं घेतलेला आहे. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की महाराष्ट्रातले हे भ्रष्ट सरकार घालवण्याशिवाय पर्याय नाही. मी शेवटचाच मुद्दा सांगतो. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आपण सगळे फार आदर बाळगतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात देखील यांनी पैसे खाल्ले. मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन केलं मालवणला, 8 महिन्यात पुतळा पडला. एकनाथ शिंदे साहेब म्हटले वारा इतका आला की तो पुतळा पडला. मी दुसऱ्या दिवशी गेलो, म्हटलं बघायला तर पाहिजे. मी चौकशी केली, वारा कुठून आला, तर ते म्हटले हे इकडं वारा आला. मग पुतळा कुठं पडला? म्हटले तिकडंच पडला. वारा जिकडं आला तिकडंच पुतळा पडला. पण मुख्यमंत्री भारताला सांगतायत नाही नाही ते वारा फार आला म्हणून पडला. अरे पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला, वापरायचं ते मटेरियल तुम्ही वापरलं नाही, भारताची आणि महाराष्ट्राची फसवणूक केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, आमचा स्वाभिमान तुम्ही पाडला. आणि स्वाभिमान काहीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत झालं तर त्याला प्रायश्चित्त घ्यावंच लागतं. आणि म्हणून हे प्रायश्चित्त 20 नोव्हेंबरला मित्रांनो आपल्याला त्यांना द्यायचंय. या मतदारसंघात पृथ्वीराज चव्हाणांच्या, पृथ्वीराज साठेंच्या तुतारी वाजवणाऱ्या चिन्हाच्या समोर ज्यावेळी बोट दाबाल त्यावेळी ते पृथ्वीराज साठेंना विधानसभेत घालवण्यासाठी असेलच. विधानसभेत पाठवत असताना आपला महाराष्ट्र दुरुस्त करण्यासाठी, आपल्या आया बहिणींना पूर्णपणाने संरक्षण देण्यासाठी कायदा व सुव्यवस्थेची चर्चाच करायला नको. तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही, ते आपले गणपतराव गायकवाड म्हणून एक आमदार आहेत, कल्याणला होते. ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी गोळीबार केला. आहे का तुमच्या जिल्ह्यात असं गोळीबार पोलीस स्टेशनला झालंय का? पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार.
खोटे गुन्हे होतात, पण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा, गोळीबार केला. पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करणाऱ्या माणसाच्या पत्नीला आज भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये
चिन्ह बदलायला कळलं.
आहे आहे, बरोबर आहे. निष्ठावान माणूस किती असावा, घेतल्यावर पण विसरत नाही. जाताना मी भेटणार आहे तुम्हाला. अशी निष्ठेची माणसं फार कमी. आज निष्ठावंतांनाच महत्व आहे. पण आज आपल्या सर्वांना कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत या सरकारला बोलायचा कोणता अधिकार नाही. अनेक घटना घडलेल्या आहेत, ते सांगून मी वेळ घेत नाही, पुढे जायचंय. पण पृथ्वीराज साठेंना मतदान करत असताना आपल्या महाविकास आघाडीने जी पंचसूत्री जाहीर केली आहे, राहुल गांधी, शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांनी, ही पंचसूत्री महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांच्या जीवनाला स्पर्श करणारी आहे आणि ती शेतकऱ्याला, शेतमजुराला, कामगाराला, शहरात राहणाऱ्या नागरिकांना, सगळ्यांना दिलासा देणारी आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी ताकदीने माननीय पृथ्वीराज साठेंच्या तुतारी वाजवणाऱ्या चिन्हाच्या माणसाच्या मागं मतदान करा आणि पृथ्वीराज साठेंना मतदान करा. आमच्या माहितीप्रमाणे पृथ्वीराज साठे निवडून आले, चांगली परिस्थिती आहे. त्यामुळं आपल्याला या मतदारसंघात 100% बदल होणार आहे आणि तो बदल करायला 20 तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी पृथ्वीराज साठेंना साथ द्या, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.